2500 रुपये, 2600 रुपये, 2700 रुपये, 2800 रुपये, 2900 रुपये, 3000 रुपये, 3000 रुपये, 3000 रुपये RS mark करा. चला आता हे किती 19 घ्या आता.
किती रे? 19.
2700 रुपये, 2800 रुपये, 2900 रुपये, 3000 रुपये, 25 रुपये, 3100 रुपये, 3125 रुपये, 3150 रुपये, 3150 रुपये RS mark करा. चला 18 गोणे घ्या, होते चल पटापट. चला बदला घ्या, चला बदला बास काय तर बदलेल काय पुढे मोठी. 1000 रुपये, 1200 रुपये, 1300 रुपये, 1500 रुपये, 1600 रुपये, 1700 रुपये, 1700 रुपये, 1800 रुपये, 1800 RK करा. 1200 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये RK करा. मतलब भाऊजी लागेल ती फोडा याच्यामध्ये. 25 गोळे घ्या, 25, 2500 रुपये, 2600 रुपये, 50 रुपये, 2700 रुपये, 2725 रुपये, 2750 रुपये, 2800 रुपये, 2850 रुपये, 2850 रुपये, साडे SPM हे काळजी घ्या पाहिजे, दागिना कोणतो हा एक हजार 2850 रुपये, 875 रुपये, 875 रुपये, डबल टी करा. 1000 रुपये, 1200 रुपये, 1300 रुपये, 1300 RK करा. चला दोन गोळे घ्या. 2200 रुपये, 2300 रुपये, 2400 रुपये, 2400 रुपये जेटी मार्क करा. तिथं दिला उस्तर, तिथंच थांबवतो का? बदला बघा. 1200 रुपये, 1300 रुपये, 1400 रुपये, 1500 रुपये, 1500 रुपये RK करा. 2000 रुपये, 2400 रुपये, 2500 रुपये, 2600 रुपये, 2600 रुपये, 2600 रुपये प्रदीप मार्क करा. 2500 रुपये, 2600 रुपये, 2700 रुपये, 25 रुपये, 2800 रुपये, 2850 रुपये, 2850 रुपये, 28.5 डबल टी करा.
25.
2500 रुपये, 50 रुपये, 2600 रुपये, 2700 रुपये, 2750 रुपये, 775 रुपये, 775 सिंगलची 775 रुपये RT करा. 2200 रुपये, 2300 रुपये, 2400 रुपये, 2500 रुपये, 2600 रुपये, 2600 दिनेश करा.
24 कर
नीट दाखव रे बदला कांदे पाहू दे.
काय नीट बघ.
एक अंगर दिला.
2000 रुपये खाली होत बरं.
2100.
खाली
तेवत ना खाली.
कोपऱ्यात नको लाईत जाऊ, इकडे मोकळा मारीत जा.
खालची वाट खालची बोडा पुढे.
हा असं बघून घ्या. 2000 रुपये, 2100 रुपये, 2200 रुपये, 2300 रुपये, 2500 रुपये,
2100, 22,
26,
2600 रुपये, 2700 रुपये, 2800 रुपये,
2700,
28,
2800 रुपये, 2800 रुपये RS mark करा.
RS
2200 रुपये, 2300 रुपये, 2500 रुपये, 2600 रुपये, 2600 रुपये KR करा. 1500 नीट टाकू रे.
खाली खाली चांगलं मधली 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 कांदे बाहेर
येणार आहे. नाही भारी आहे.
मार चल पटकन. 2000 रुपये, 2200 रुपये, 2300 रुपये, 2500 रुपये, 2600 रुपये,
2100,
साडे
2650 रुपये, 2650 रुपये ET करा.
15 2000 डबल आहे.
1500 रुपये, 1800 रुपये, 2000 रुपये, 2200 रुपये, 2300 रुपये, 2400 रुपये, 2400 रुपये डबल ए करा होता.
40 फटाफट.
चला
हा 2300 रुपये, 2400 रुपये, 2500 रुपये.
27.
ए, खालची काढ, काढ बरं,
हे हरियाण कमी तिची बघ.
बघून घ्या.
नंबर वाले आणि एक अंगावर कर जाऊ बरं.
अरे टप्पा टप्पा काय
2700 रुपये, 2750 रुपये, 775 रुपये, 2800 रुपये, 2825 रुपये, 2850 रुपये, 8.75 रुपये, 8.75 रुपये, डबल टी करा. चला 11 गोणे घ्या, 11 गोणे होता.
चला 25 पक्के.
2500 रुपये.
अजून एक दाखव रे बाबा, चल फटाफट चल
कर हे.
हे आणतो पटापट.
गोळ्या. चला एक तारखे 26 करा.
हा 2500 रुपये, 2600 रुपये, 2700 रुपये, 2750 रुपये, 775 रुपये,
27.
बरं.
2800 रुपये, 2800 रुपये, 2800 रुपये आरती करा. हे किती आता?
11 वर 11.
चला 11 गोणे घ्या. 2000 रुपये, 2200 रुपये, 2500 रुपये, 2600 रुपये, 2700 रुपये, 25 रुपये, 2800 रुपये, 2850 रुपये, डबल टी करा.
24. 27.
चला आता एक गोणी घ्या.
चला एक गोणी घ्या.
2200 रुपये, 2400 रुपये, 2500 रुपये, 2600 रुपये, 2600 रुपये के मार्क करा.
2300.
2500 रुपये, 2600 रुपये खाली म्हणतो काय टाइमपास करतो.
काय मोठा माल खाली मार रे, कुठं ना करूच नको. हा तुझं
2500 रुपये, 2600 रुपये, 50 रुपये, 75 रुपये, 2700 रुपये, 2725 रुपये, 2750 रुपये, 2750 रुपये, डबल टी करा.
झाड.
चला 7 गोणे घ्या.
होता. चल दाखव, तीच दाखव.
2500 रुपये होता.
करा 2600.
2650 रुपये, 2700 रुपये, 2725 रुपये,
2700.
झाड.
2750 रुपये, 2800 रुपये, 2825 रुपये, 2850 रुपये, 28.5 डबल टी करा.
2200.
2200 रुपये.